श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 27 मे 2024, वैशाख कृष्ण चतुर्थी. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी, उत्साही आणि आत्मविश्वासानं भरलेला जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यवसायातील अस्थिरता आज कमी होतील. आजच्या दिवसाचं नियोजन तुम्ही योग्य पद्धतीनं करावं. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कम्युनिटी मार्केट, शेअर्समध्ये आणि जमिनीशी निगडीत व्यवहार करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज सावध राहावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गेल्या काही दिवसांपासून ज्या स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, आज ती व्यावसायिक आणि कौटुंबिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करावेत. तुम्ही केलेला हा प्रयत्न, घेतलेला पुढाकार हा तुम्हाला निश्चित यश देणारा ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक समस्या आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यावहारिक निर्णय सावधपणे घ्यावेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. गेल्या काही दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होता त्या स्थिरतेच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मानही आज तुम्हाला प्राप्त होतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. परिस्थिती आणि प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि तुमचं मतप्रदर्शन करू नये. विरोधकांच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. नवीन वस्तूंची खरेदी करणं, नवीन घर विकत घेणं, घरामध्ये काही बदल करणं, काही रिन्युएशन्स करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक उत्तम राहील. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरू शकतील. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही योग्य नियोजनामध्ये घालवणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज विपरीत परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा आज मतभेद तुम्ही वाढवू नये. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मूर्त स्वरूप घेताना दिसतील. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. तुम्ही पूर्वी घेतलेले निर्णय आज योग्य ठरताना तुम्हाला दिसतील. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल.